ज्या शेतकऱ्यांना कृषी प्रदर्शन पाहायला जायचं आहे बारामतीला, तर त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि कृषिक असं टाकायचं. हे टाकल्याच्या नंतर ही हे होईल. तर हे इन्स्टॉल नसेल तर इन्स्टॉल करून घ्या. आता माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे, त्याच्यामुळे हे ओपन केलं मी. रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते वरच पहिल्याच ह्याच्यामध्ये विंडोमध्ये दाखवलं आहे की कृषिक दोन हजार चोवीस नोंदणी. तर याच्यामध्ये जायचं, इथं पूर्ण माहिती व्यवस्थित वाचायची आहे. इंडिव्हिज्युअल जर तुम्हाला वैयक्तिक एकाच व्यक्तीला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर हे जे काही निळ्या पट्टीतला जो काही गुगल फॉर्म आहे तो ओपन करायचा आहे. आणि जर तुम्हाला संस्था म्हणून एखादी एन जी ओ किंवा एखादं म, म, समजा एखादं ऑर्गनायझेशन म्हणून जर हे करायचं असेल, जास्त लोकं घेऊन जायचे असेल, तर इथं दिलेला जो काही नंबर आहे त्या मॅडमला फोन करायचा. नव्वद अकरा शून्य हा जो नंबर आहे त्यांना फोन करून संस्थेच्या लेटर हेडवर जे काही शेतकरी जाणार आहेत त्यांचे पूर्ण नाव, त्यांचा मोबाईल नंबर, त्यांचा पत्ता हे देऊन त्यांच्याकडून जे आहे ते नोंदणी करून घ्यायची आहे. आणि वैयक्तिक जर करायचं असेल तर अशा पद्धतीने ह्या गुगल फॉर्मला टच करायचा आणि हा अशा पद्धतीने गुगल फॉर्म जो आहे तो आपल्या ब्राउझरमध्ये ओपन होईल. हे ओपन झाल्याच्या नंतर इथं सगळं आपलं संपूर्ण नाव, आपलं गावाचं नाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा, चालू मोबाईल नंबर टाकायचा, त्याच्यावर एस एम एस येत आहे. आणि हे सगळं भरून ज्या दिवशी तुम्हाला जायचं आहे तारीख जी आहे ते तुम्ही अठरा ते बावीस निवडू शकता. आणि पुढचं जे आहे ते इथं जे आहे ते आपण हे सबमिट करून जे आहे ते ह्याची नोंदणी करू शकता. ह्याचा मॅसेज आल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस तिथं बारामतीला जाऊ त्यावेळेस जे आहे ते हा मॅसेज दाखवल्याच्या नंतर आपल्याला साठ रुपयाऐवजी जे आहे ते ह्यांनी फक्त चाळीसच रुपये जे आहे ते तिथं प्रवेश फीस आकारतील. जर आपण हे रजिस्ट्रेशन नाही केलं तर आपल्याला वीस रुपयाची सवलत जी आहे ते भेटणार नाही. अशा पद्धतीनं आपण हा गुगल फॉर्म करून कृषिक प्रदर्शनासाठी जे आहे ते आपली नोंदणी जे आहे ते तिथं करू शकतो.